महाराष्ट्रात आणि वास्तुविशारद या अभ्यासक्रमाच्या प्रवेशांची मुदत सीईटी टी सेल कडून आहे तेवीस ऑक्टोंबर दोन हजार चोवीस पर्यंत एम बी ए ची प्रवेश प्रक्रिया सुरू राहणार आहे अखिल भारतीय तंत्रशिक्षण परिषदेचे तंत्र अंतर्गत येणाऱ्या विविध अभ्यासक्रमांच्या प्रवेशांसाठी एक महिन्याची मुदत वाढलेली आहे यामध्ये प्रथम वर्ष आणि द्वितीय वर्ष लॅटरल प्रवेशाची ही मुदत वाढ विद्यार्थ्यांना मिळालेली आहे संस्थात्मक स्तरावर कॅम्प थेरी नंतर रिक्त राहिलेल्या प्रथम आणि द्वितीय वर्ष एमबीए अभ्यासक्रमाची प्रवेश प्रक्रिया आता चोवीस पर्यंत राबवली जाणार आहे महायुती सरकारमुळे विद्यार्थ्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे सलमान खान द स्टिंग ऑपरेशन न्यूज धामणगाव रेल्वे सत्याचे दुसरे नाव अन्यायावर लेखणीचा घाव